दिगंबरायै बाधिता अवधूतायै बा अवधूतायै बा दिगंबरायै बाधिता अवधूतायै बा अवधूतायै बा. सद्गुरु महाराज की जय. ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति सर्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादिलक्षणमेकं नित्यविमलं चलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणातीतं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशोधं
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं ध्यानमलं गुरुमूर्ति पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरु नारायणादिक्षय गुरुपरं दैवतं
गुरुब्रह्म नमामि. कृपा गुरुनाथ गुरुपरं परं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः. सद्गुरुनाथ
महाराज की जय.
आनंदाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. निर्विकाराय नमो नमः. सद्गुरु दत्तात्रेयाय नमो नमः. जय जय सद्गुरु परब्रह्मा, तुझ्या चरणाचा महिमा नकळे आगमा निगमा हरिहर ब्रह्मादिका गम्य.
हो, सद्गुरूच्या चरणाचा अगाध महिमा आहे. आगमा निगमाला शास्त्रा पुराणाला सुद्धा समजत नाही.
पायाचा भरवसा थोरे जाणूनी केला निर्धारे, पापे नासती अपारे चरण दृष्टी पाहता.
देवाच्या चरणाचा आसरा धरून, भरोसा धरून हे सर्व कार्य केलं. देवाच्या चरणाचा नमस्कार केला आणि देवाच्या चरण दृष्टीने पाहिले तर अगणित पापाचा नाश होते. म्हणजे
चरणाचा महिमा शिव जाणे, अहिल्या उद्धार केला जेणे, चरणी मस्तकी दिले ठाणे चरण उदक म्हणून.
चरणाचा महिमा हे महादेव जाणतात. चरणाचा महिमा काय सांगा, वेदांतामध्ये वर्णन केलेलं आहे. श्रीराम प्रभूच्या पदस्पर्शाने अहिल्याचा उद्धार झाला असं शास्त्र वेदांतामध्ये सांगितलेलं आहे म्हणजे. आणि महान्य भक्त दत्तात्रय प्रभूचा श्री महादेव
महिमा चरणाचा वर्णिता वेदसीन देवाचा, या ज्ञान जीवाचा कैसा वडी वारुवासी.
मला त्या ठिकाणी शास्त्र वेद चरण महिमा वर्णन करता करता मूर्त मूर्त आहे, ते मूर्तच नाही, त्याचं काय ध्यान करावं? तरी परंतु तू विचारत आहेस तर तुला सांगतो म्हणजे ऐक म्हणजे.
परे त्वा पुशिला जो प्रश्न तो तू एकी सावधान. सर्वांगाचे करुणी श्रवण काया वाचा मनोभावी.
तू प्रश्नास म्हणले काया वाचा मनोभावे तू सर्व अंगाचे कान करून ऐक बाप्पा म्हणले.
गुरु आहेत घरोघरी
म्हणले गुरु काला म्हणाव, गुरु ऐक म्हणले.
ख म्हणजे तेज झाले ते ब्रह्मरूप बोलिले ऐसे जयाशी मानिले ते विवेकहीन शिष्यराया.
माझा वायूपासून तेज म्हणजे अग्नी झालं असं ब्रह्मी बोलिलं तर हे ज्ञानहीन तेज होईल म्हणा म्हणजे की वाऱ्यापासून अग्नी झाला हा सांगितलंय. ब्रह्म म्हणजे खलविद ब्रह्मामध्ये त्याचा असा उल्लेख केलेला आहे. या वेदांतामध्ये सांगितलेलं आहे की बाबा अग्नी व आकाशापासून वार, वाऱ्यापासून अग्नी असं सांगितलेलं आहे. परंतु हे पंचतत्व माये मायेने उत्पन्न केलेले आहेत पाची तत्व, आणि ते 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 त्याचे त्याचे वेगळे वेगळे गुण आहेत ते.
तेजांगी धाकतोय ज्वाळे वस्तू अनादी शीतळ तेथे व्यापक घननीळ मूर्ख म्हणती.
आता तेजाच्या ठिकाणी दहा तत्व आहे म्हणजे त्याच्या अंगी ताप आहे, तो तप्त आहे. तेज कसं आहे? तप्त आहे. धाक धगधग आहे, ते धाक तत्व आहे त्याच्यामध्ये. आणि वस्तू कशी आहे? परवस्तू शीतळ आहे ती. म्हणून हा अग्निदेव आहे असं म्हणता येते काय? येत नाही. म्हणजे देवाची आणि अग्नीची तुलना एक आहे असं म्हणता येत नाही, तुलना करता येत नाही.
तेजापासून झाले आपे तेही म्हणती भगवंत रूप स्वरूप तारक मारक आप होय विश्वासी पै.
मग या अग्नीपासून पाण्याची उत्पत्ती झाली. मग ते पाणी नसेल तर सर्व सृष्टी म्हणले हाल कल्लोळ होऊन जाईल पाणीच नसलं तर. सर्वत्र वनस्पती अठरा बार वनस्पती जागच्या जागी वाळून जाईल. मनुष्य मात्र जीव जंतू सर्वे त्या ठिकाणी पाणी नसल्यामुळे जे कोणी बी जिवंत शरीर या ठिकाणी चंचल शरीर राहणार नाही, चेतना निघून जाईल. म्हणून त्याला काय ईश्वर म्हणावं का म्हणजे पाण्याला? हे नाही म्हणजे तसं नाही म्हणजे हे पांच पाच भूत म्हणजे सृष्टी कार्याच्या सृष्टीच्या आधारा असतो मायेने निर्माण केले आहेत, म्हणून याला ईश्वर म्हणता येत नाही म्हणजे.
वस्तू आक्रोध मामारके मार्दव धरती नाही देख आप कैसा जगन्नायक भरला म्हणावा पै.
वस्तू आहे म्हणजे परमात्मा परमेश्वर जे आहे हा क्रोध आहे, त्या देवाला क्रोध नाही. परंतु पाण्याचा जर काही महापूर आला तर तो कोणाचा विचार करत नाही की आता अनुला बाळा याला वाहून कसं नेऊ, हे घर कसे म्या वाहून नेऊ, हे झाडं कसे वाहून नेऊ, आणि या धरतीला हे या मंदिर आहे या ठिकाणी मंदिर हे कसं, विचार आहे का त्याच्याकडे? ते नाही. परमेश्वर तर तो तसा आहे का? नाही. मग म्हणून हे पंचभूत जे आहेत याला ईश्वर म्हणणं म्हणजे हे अज्ञानाचं लक्षण आहे बाबा. म्हणले हे पंचभूत आहात ते सृष्टीच्या कार्यासाठी सूर्याचे सृष्टी सहाय्यक आहात, परंतु हे देव होऊ शकत नाहीत म्हणले.
आपापासून पृथ्वी झाले पुन्हा ती प्रसवले, तिचे ठाई वस्तूची बोले शोभेल कैसी पया.
माझा या पाण्यापासून पृथ्वीची उत्पत्ती झाली. माझा हे पृथ्वी वस्तू एका ठाई संचरी, परंतु हिनं हे जर आहे बापा धरतीवर म्हणून सर्व लोक हिच्यानं सुख संपन्न अठरा बार वनस्पती हिच्यावर उपजाऊ होते आणि त्याच्यापासून अन्नदान उत्पन्न होऊन सगळे या जीवाची सर्व काही कारभार व्यापार चालतो. ते सृष्टी जर समजा स्थिर नसती तर मानव जाती आणि जीव जंतू जाती सर्व काही चार खाणीचे जीव विस्कळीत झाले असते. म्हणून हे पृथ्वी एक देवच आहे, ईश्वरच आहे असं चूक आहे म्हणजे असं होऊ शकत नाही. पृथ्वी या ईश्वर होत होत होऊ शकत नाही. हे पंचतत्व आहेत, पाच भूत आहेत, तर ते मा माईनं माईनं निर्माण केले जातं हे सर्व काही सृष्टी रचनेसाठी.
भूतामध्ये महेशे म्हणता वाचेसे तो दोष, भूता समान जगदीश कैसा म्हणावा पया.
आणि भूतामध्ये महादेव, महादेव भूतधारी महादेव आहे, त्याचे सैन्य सर्व भूत आहेत, महादेवाचे सर्व सैन्य भूत आहेत, म्हणून ते बी भूतच म्हणलं तर जमते काय? वाचेला दोष लागेल ना, बोलणाऱ्याच्या वाणीला दोष लागेल महादेवाला जर असं म्हणलं कोणी भूत आहे म्हणलं दोष लागेल, म्हणून तसं म्हणा जमत नाही. म्हणले भूताच्या ठिकाणी भूतात आणि देव महादेवाच्या ठिकाणी महादेव आहे, तसं हे पंचतत्वाच्या ठिकाणी पंचतत्व आहेत आणि ईश्वराच्या ठिकाणी ईश्वर आहे म्हणले.
भूत म्हणता मनुष्यासे क्रोध येतो निचेशी, माता जनक जनका परमात्म्यासे भूत कैसा म्हणावा.
आता मनुष्याला जर कोणी भूत म्हणलं तर सगळ्याला राग येईल, त्याच्या आई बापाला राग येईल, मनुष्या मात्राला सर्व काही मायबापाला दिसते त्या मनुष्याला भूत कसं म्हणावं म्हणजे जमल का? हे जे शब्द जर त्याला लागला तर जमणार नाही.
वस्तू निर्बळ निश्चळ भूत तत्व असे चंचल, चंचळी आचंचळ सत्य कैसे म्हणावे.
आता हे वस्तू कशा आता आ, म्हणजे वस्तू म्हणजे परमात्माला म्हणलेला आहे, ईश्वराला, देवाला म्हणलेला आहे. ते आ चंचळ आचळ आमळ आढळ आचळ आमळ आढळ अशी ती वस्तू आहे. मग ते आचळ असेल आणि याच्या अंगी चंचलता आहे, भूताच्या अंगी वारं चंचळ आहे, पाणी चंचळ आहे, पृथ्वी पुन्हा आकाश, या सर्व काही गोष्टीचा वेगळा वेगळा याचा गुण आहे, परंतु ते निर्गुण आहे, गुणातीत आहे, गुणाच्या पलीकडे आहे, अशी अचळ वस्तू आहे, म्हणून त्याला ईश्वर म्हणता येत नाही. म्हणजे
आकारे पाहता निराकारे हातो प्रतईचा जोदारे, माया नदी पैल पारे ते कैसे नि पावती पया.
आकार पाहायला तर जोजार होतो, आणि हे तर माया महा माया महानदीचा सगळा काही जोरदार आहे म्हणजे सर्व काही व्यापार आहे. चराचर हे एक भ्रमिष्ट दिसणारं भासणारं एक जग आहे, परंतु परमेश्वर वस्तू अशी नाही, म्हणून याला ईश्वर म्हणता येत नाही. स्वरूपाचं पुसलास म्हणून जे आरूप वस्तू आहे त्याला रूपामध्ये कसं पाहावं? हे मूर्ती म्हणजे एक साधनेसाठी आहे की बाबा अज्ञानी जीव आहे आणि मग त्याला निराकाराचं ध्यान करता येत नाही, पाहिलं त्याचं ध्यान त्याला करता येत नाही, न पाहिलं त्याचं काय ध्यान करावं? परंतु त्याला भक्ती मार्ग कसा लागावा म्हणून की जसं ते शाळेतला पंतोजी त्याला अननसाचं अ म्हणायला होते, कमळाचं क म्हणायला होते, त्याला चित्र काढून देते, परंतु कमळ क होते काय, क च्या जागी क आहे, शब्दाची शब्दाला आहे आहे फळा याच्या. तसं एक मूर्ती स्वरूप एक ध्यान करण्यासाठी अज्ञान जीवाला एक ईश्वर स्वरूप एक काल्पनिक त्याची मूर्ती तयार केलेली आहे. मूर्ती स्वरूपच नाही मुळामध्ये. मूर्ती आकार निराकार स्वरूप आहे, ते आकाराच्या विरहित आहे, हे आकारामध्ये नाही, निराकार वस्तू आहे. त्याला आपण मूर्तीमध्ये कसं आपण त्याला आणू शकतो, त्याची मूर्ती कशी बनवू शकतो? आपण बनवू शकत नाही. परंतु हा मूर्ती बनवू शकत नाही म्हणून ही मूर्ती कशी केली असं जर कोणी संशय करत तर एक मूर्ती एक काल्पनिक ध्यान करण्यासाठी आणि त्याला जीवाला ध्यानाचं वळण लागण्यासाठी एक एक ते एक समजा असं मार्ग आहे, ते एक समजा साधन एक उपलब्ध करून दिलेलं आहे त्या ठिकाणी.
जे मायामध्ये भ्रमले ते माया ब्रह्म बोलिले, परब्रह्म अंतरले निरुते जाना
माझा जे काही मायामध्ये भुलले, या स्वरूपात भुलले, मूर्तीमध्ये भुलले, आकारामध्ये भुलले, ते मायारूप झाले. माया परब्रह्म विसरले. परब्रह्म वस्तू वेगळी आहे, याच्यामध्ये नाही, ह्या मायामध्ये नाही, या खलविदामध्ये नाही, या मूर्तीमध्ये आकारामध्ये नाही. ते वस्तू आहे, ते परब्रह्म आहे, परवस्तू आहे, निराकार वस्तू आहे, आकारामध्ये नाही मध्ये.
भ आकाशमध्ये भरले ते कलविद ब्रह्म बोलिले, स्थावर जंगम भरले ते क्षणिक ब्रह्मासी.
आणि भव आकाशमध्ये भरले त्याला खलविद ब्रह्म असं म्हणले आलं. आणि मग त्याच्यामध्ये स्थावर जंगम हे भरलं, त्याला काय म्हणले म्हणते?
हा, भ आकाश भरले ते खलविद ब्रह्म बोलिले, स्थावर जंगम भरले ते क्षणिक ब्रह्म.
हा, त्याला क्षणिक ब्रह्म म्हणा. स्थावर आहे ते क्षणिक ब्रह्म म्हणा. हे फार शाश्वत नाही. तुमचं जे जे काही स्थावर आहे, जे काही मालूम आहे ते क्षणिक आहे. हे अशाश्वत वस्तू आहे म्हणले.
तत्वामध्ये तत्व ब्रह्म, वायूमध्ये वायू ब्रह्म, परिते परब्रह्म म्हणून म्हणून म्हणूची नाही.
तत्वामध्ये तत्व ब्रह्म आहे, वायूमध्ये वायू ब्रह्म आहे, आणि म्हणून त्याला ब्रह्म म्हणता येत नाही. ब्रह्म वस्तू जे परब्रह्म वस्तू आहे हे ब्रह्म झालं, परब्रह्म वस्तू वेगळे आहे म्हणून त्याला ईश्वर म्हणता येत नाही. म्हणजे
या वेगळा विचारे नेत्राचे पाहणे पाहती फारे, परिनाशीवंत साचारे न होय मोक्ष प्राप्ती.
या वेगळा विचार आहे, या सर्व निराकाराच्या वेगळा विचार आहे वेगळा. नेत्र पाहती पार, डोळे पकड पाहतात हो, पायाला काय संपूर्ण सृष्टी व्यापलेली आहे, काही पहा एक नाही आता बघण्यासारखं. परंतु वस्तू विचार याच्या वेगळा आहे, ते अविनाश वस्तू आहे, तिचा नाश नाही, कल्पांती निराकार वस्तू आहे. ते या नेत्रानं, या मनुष्या दृष्टीनं, या चर्मदृष्टीने आपण ते पाहू शकत नाही ते वस्तू.
पंचतत्वाचे रंगे पाचही दिसती सुरंग, सकळ रंगाचा भंग माया रंग करीतसे.
पंचतत्वाचा रंग दिसते वेगळ्या वेळा, पाण्याचा रंग आपला दिसतोच, वार, आप, तेज, वायू, आकाश, पृथ्वी, पाच तत्व म्हणतोय. या सर्वाचा रंगाचा भंग माया विकळ करून टाकून देते माया. हे सगळं का तर माया स्वाधीन हे सगळं.
माया अंधकार फोडून मध्ये पाहती स्वरूप चिद्घन, परिते आत्मस्वरूप जाण ओळखावे निश्चेशी.
मग आता हे माया चिदघन फोडून मायेला मायेचं मायेचं जे हे पडळ आहे, मायेचा जे पडदा आहे हे फाडून मधामध्ये वस्तू पाहिली, याच्या पलीकडे वस्तू पाहिली तर परंतु ते काय आहे? आत्मस्वरूप आहे. की जसं इंद्रिय सर्व मायाधीन आत, शरीर हे पंचभूताचं तयार झालेलं आहे. मग या सर्वाच्या आपण शांतताने एक एकाग्र होऊन आपल्या शास्त्र परिचितीने, गुरु परिचिती, आत्मपरिचितीच्या वेळेस करून जरी कोण पाहण्याचा केला विचार पाहिलं तरी ते आत्मस्वरूप आहे म्हणजे, परंतु परमात्मा स्वरूप आहे ते वेगळं आहे.
दिसोनी ते सवेची नासे पाहू जाता मग तिसे, अक्षयी ब्रह्म कैसे म्हणावे तयाशी.
दिसते आणि नाचते आणि सगळंच नाचते, मग त्याला कसं ब्रह्म म्हणावं? अहो दिसते की नाही, मग ते अखंड कुठं आहे? अक्षय अक्षय नाही ना, त्याचा नाश होते. मग जे दिसते बी ते नाचते बी, त्याला अखंड ब्रह्म म्हणता येत नाही. अखंड ब्रह्म वस्तू पर वस्तू वेगळी आहे बाबा. म्हणजे
स्वरूप अक्षर संचरले अभ्यास अक्षर बोलिले, नित्य अनित्य एके केले कैसे घडे तयाशी.
स्वरूप आहे ते अक्षय संचले आणि हे अक्षर स्वरूप नित्य आणि अनित्य दोन्ही एक केले. खरं आणि खोटं एका जागीच केलं जमते काय? खरं ते खरं खोटं ते खोटंच राहते. म्हणून म्हणून याला स्वरूप म्हणता येत नाही. स्वरूप आहे, वस्तू आहे, ते वेगळे आहे बाबा. म्हणजे
ज्योतीमध्ये पाहते ते तो ब्रह्म ज्योत निघुती, कर्पुरामध्ये गुलाल झोकिती ते कर्पूर ब्रह्म.
माझा या ठिकाणी ज्योतीमध्ये पाहतात कोणी रूप, कोणी सर्वा सर्वाला एक आत्मरूप पाहतात, कोणी स्व आत्मरूप, आत्मा अविनाशी आहे म्हणून आत्मरूप पाहतात, कोणी कोणी कर्पूर लावतात, कापूर आणि एक लाल गुलाबी कलरचा एक ज्योतिमय प्रकाश दिसतो फक्त ज्योती स्वरूप, ते ज्योती ब्रह्म झालं. परंतु परब्रह्म वस्तू आहे ते वेगळे आहे, ज्योती ब्रह्म झालं. या अशा प्रकारानं स्वरूपाचं वर्णन शिष्याला सद्गुरू सांगू लागले.
स्वरूपानाये रूप नारंगे काया माया दृश्य भागे स्वरूपारूपालिंग परब्रह्म उन्मनी निर्धारिया.
म्हणून या ठिकाणी स्वरूपाला रंग नाही.
परब्रह्म ब्रह्म ते परब्रह्म ते म्हणले.
हा परब्रह्म ते काया नाही, माया नाही, रूप नाही, रंग नाही, रेषा नाही, वर्ण नाही त्या ठिकाणी स्वरूपाला. काय सांगा, ते काय गुलाबी आहे, काय पिवळा आहे, काय हिरवा आहे, तांबडा आहे, हा काय ज्योतिरूप आहे, जो काय प्रकाश रूप आहे, कसं आहे, काय वाऱ्यासारखं आहे, काय पाण्यासारखं आहे, का पृथ्वीसारखं, असं बोलून त्याच्यामध्ये याच्यातून त्याच्या दृष्टांतातून हे ते असं याच्यासारखं आहे म्हणून तसा दृष्टांत देऊन काही सांगता येत नाही. का तर ते परब्रह्म स्वरूप आहे आणि ते आकारामध्ये नाही, म्हणून त्याला आकारामध्ये स्वरूप दृष्टीनं त्याचं एक स्वरूप पाहतो म्हणलं तर पाहता येत नाही म्हणे.
या वेगळ्या प्रकारे मुद्राचा निर्धारे एकच याचा विचारे शिष्य राया बापा.
आणि याच्याही पलीकडे मुद्राचा प्रकार आहे. मुद्रा लावणं, खेचरी भुचरी चाचरी आगोचरी असं आपण जी मुद्रा म्हणतो, त्या मुद्रे मुद्रा कशासाठी आता ईश्वराचं स्वरूप लक्षण लक्षात आणण्यासाठी मुद्रा धारण, मुद्रा ध्यान धारणा करणं. मुद्रा लावून काय करायचं तर त्या परमात्माचं परब्रह्माचं स्वरूप ध्यानात आणायचं. मग याचा एक प्रकार आहे असा, ते त्याच्याही विषयी सांगतो ऐक म्हणले आता हे ब्रह्म तुझा निघून जाईल.
खेचरे गोचरे चाचरे अगोचरे उन्मनी निर्धारे सो प्रकारे चारे पाहवयाची.
याचे नाव आता खेचरी भूचरी चाचरी आगोचरी उन्मनी या एक भावा भाव मुद्रा आता एक भाव मुद्रा. हे मुद्रा कशासाठी आता याचे नाव, हे चार मुद्रा का उत्पन्न झाल्या, याचे काय कारण आहे, याचे हे एक माध्यम की कशासाठी हे वापर का मुळे केला या मुद्राचा, स्वरूपाला लक्ष लावण्यासाठी, ईश्वराचं ध्यान करण्यासाठी या मुद्राचा वापर. तर ऐक म्हणले, याच्याविषयी तुला निर्मळ करून सांगतो, ऐक म्हणले.
खेचरेचे आडवे पाहणे भूचरीचे भो मध्ये लक्षणे नासाग्री दृष्टी ठेवणे मध्यभागी तुया.
आता खेचरी मुद्रेचं काय, आडवं पाहायचं असं, त्याला खेचरी मुद्रा म्हणून.
आणि भूचरी म्हणजे नासागरी दृष्टी ठेवायचं, बरोबर आहे की काय भुईकडे बघायचं?
नाही, भदो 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 म्हणजे मध्यम लक्षण.
हा
भूचरीचे भदो मध्ये लक्षणे नासाग्रे दृष्टी ठेवणे.
हा मधा मध्यभागी भोया ठेवून नासाग्राने म्हणजे नाका या नाकाच्या शेंड्याला पाहणं, भूचरी हे मुद्राचं ध्यान म्हणजे इतरत्र कुठं बघायचं नाही. आणि खेचरी असं असं तिरपट बघायचं, ते ते असं तिरपट बघायचं आणि त्या भूचरी नाकाला बघायचं ना ना हा. आणि पुन्हा दुसरं
सासरीचे चातुरे पाये चमत्कार पहावा पुले देही निराट मार्ग पाये पाती योगी जनैया.
चाचरीचे चातुर्य पाहे निराहाट मार्ग आहे ते आपल्या देही आहे पाहतात. जे कोणी योग्य आहेत ते मुद्रा त्या मुद्रेचा योग साधन करतात म्हणजे ते. हा
चौथे मुद्रा गोचरे योगी पाहती नाना परी ब्रह्मरंध्रे निर्धारे खंड आती खंडा खडा.
मग ते चौथी जे मुद्रा आहे ते आगोचरी आहे आणि ते योगी ब्रह्म पाहतात. म्हणजे ते आगोचरी मुद्रा कशी आहे तर या ब्रह्मरंध्र, ब्रह्मरंध्र म्हणजे या ठिकाणी मस्तकाच्या ठिकाणी जसे की आपले आत्मज्ञान आहे ते आत्मज्ञानातून जसं की ब्रह्मरंध्र म्हणलंय, सात चक्र म्हणलंय, गोलाट श्रीहाट ललाट गोलाट श्रीहाट असे जे काही भ्रमर गुंफा ब्रह्मरंध्र या मस्तकामधला एक भाग आहे, मेंदूच्या आसपासचा जवळचा जो भाग आहे त्या भागामध्ये मन स्थिर स्थायी करून त्या स्वरूपाचे ध्यान करणं आणि इतरत्र मनाला न जाऊ देता बाहेरचा भास न घेणं, बाहेर कोण बोलाले काय काय व्हायलाय काही याचं लक्ष नाही, त्या मुद्रेमध्ये निमग्न राहणं आणि परमेश्वराचं ध्यान करणं, या एवढ्यासाठी ह्या मुद्राचे आटा आटापिटा करून या स्वरूपाचं ध्यान करण्यासाठी याचा वापर करणे.
नाना कळा नाना भासे रूपे पाहती विशेष हृदय आदी पुरुष लक्षु पहा लक्षु पाहती.
नाना कळा, नाना प्रकारच्या कळा, एक प्रकारची कळा नाही. कोणी कोण्या रूपाने ईश्वराचं ध्यान करून पाहिले, कोणी कोण्या रूपाने ईश्वराचं ध्यान कराले, कोणी काहीच नाही हो. सकाळी बसला की काय करते ते हो हे तोंडावरून पांघरून घ्यायचं, म्हणजे कोणाच्या दृष्टी पडू नये म्हणायचं. अरे बाबा तू तोंडावरून बकळ गुंडाळून पांघरून घेतलास, परंतु मन आणि ते मधात कुणीकडे पळाले की काय पत्ता, त्याला कसं गुंडाळावं, त्याच त्याला कसं थांबवावं. हा परंतु हा प्रयत्न करत आहे मनुष्य आपल्या आपली म्हणजे कला होता. कोणी पांघरून घेऊन कराले, कोणी अरण्यात जाऊन कराले, कोणी बंद दार करून एकांतामध्ये जाऊन कोणी कराले, कोणी केचरी भूचरी चाचरी आगोचरी ह्या चार प्रकारच्या मुद्रा होतात. ते मुद्रा आणि ते मुद्रा लावून कराले, कोणी आडवं बघाले, कोणी नाकाकडे बघाले, कोणी भोईकडे बघाले, कोणी आकाशाकडे बघाले, कोणी आपली जीभ टाळाला लावून सनी त्याच्यामध्ये ध्यान करायले, कोणी डोळे लावून घ्यायले, कोणी पांघरून घ्यायले. हे नाही, कला नाना प्रकारच्या कळा कला करून त्या परमेश्वराचं स्वरूप पाहण्याचा प्रयत्न करीत आहेत म्हणले.
इळा इळा पिंगळा सुषुम्ना मार्गे शोधिती षडचक्राचे अंतरंग वस्तुपाती अभंग आपुले हृदय.
इडा पिंगळा आणि सुषुम्ना हे जे होत आहे ते नाड्या आता तीन. इडा आणि पिंगळा आपण श्वास घेतो घेतो आणि सोडतो. ह्या दोन्हीच्या मध्ये एक सुषुम्ना नाडी आहे, दोघाला मध्ये येऊ देना आला तर ठसका लागते, इकडचे हे दोन्ही एका जागी मिळालं तर, म्हणून त्याच्या दोघांच्या मधली एक सुषुम्ना नाडी आहे. आणि इडा पिंगळा श्वास घेतो सोडतो, त्याच्यामध्ये याला इडा आणि पिंगळा म्हणून. या श्वासावर लक्ष केंद्रित करून परमेश्वराचं ध्यान करणं हे एक अवस्था, हे एक मुद्रा, हे एक साधना त्या ईश्वराचं ध्यान करण्याची.
पाचवा उन्मनी मार्गे सतरावी जीवनकळेचा योग ब्रह्मरंध्राचा पांग फिटला तेथे.
सातवा ते जे आहे ते उन्मनी मार्ग, उन्मनी मध्ये राहायचं, उन्मनीमध्ये आता त्याला सूद नाही, उन्मनीमध्ये राहते. सतरावी जीवनकळीचा मार्ग त्या ठिकाणी, जे सतरावी जीवन शब्द नाही त्या ठिकाणी, बोलणं नाही, चालणं नाही, आणणं नाही, डुलणं नाही, कशाच प्रकारचा काहीच नाही त्याच्यामध्ये. उन्मनीमध्ये आपलं आपलं राहायचं, कोण काय म्हणायच्याकडे कोण त्याचं लक्ष नाही, आपल्या आपल्या उन्मनीमध्ये कोणाकडे त्याचं ध्यान नाही, त्याला उन्मनी अवस्था म्हणा. काहीच ध्यान नाही, तो आपल्या काय आपल्या आपल्या धुंदमध्ये आहे म्हणतात, काही जण म्हणतात बोलतात, अरे आम्ही एवढं बोलालो, तुला ओरडालो, हाका मारालो, कोणाला जवळ आज तरी मला बोलणार आज काय ना, कोण्या ध्यानात आज की नाही बघणार, असं बोलतो की नाही आपण सहज. हे उन्मनीची अवस्था कळा होय, हे कळा होता नाना कळा म्हणून सांगितले ना, हे कळा. मग त्याच्यामध्ये असं करणं, अशा प्रकाराने काय मग करायले बाबा, तर ते असं नाना प्रकारच्या कळा साधन करून त्या स्वरूपाचं ध्यान करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे
मन होय उन्मन जीवा शिवाचे केपन श्री गुरु कृपे करुण परिपूर्ण प्राप्त होई.
मन उन्मन होणे, मनाची अवस्था उन्मनीमध्ये जाणे, जीवा शिवाचे एके करणे आणि मग परिपूर्ण अवस्था त्याला प्राप्त झाल्यावर स्वरूपाचं ध्यान करणे. हे परस्वरूपाचं ध्यान करण्यासाठी एवढा सारा खटाव, एवढा सारा आटास हे साधन भक्त मनुष्य करत आहेत म्हणजे योगीजन.
तेथे ब्रह्मसुखाचा सोहळा परमामृताचा उरळा लाभिला आवळी आवळीला सद्गुरु सद्गुरु कृपा.
मग आता खरं खरंच जर स्वरूपाचं ध्यान करायचं असेल आणि स्वरूपामध्ये जर आपल्याला एकरूप व्हायचं असेल तर मग अशा उन्मनी अशी अवस्था आपल्याला झाली पाहिजे. जीव शिव एक एक करून त्या ठिकाणी मग त्या स्वरूपाचं ध्यान केलं पाहिजे. तर मग सद्गुरु कृपेने हा अवस्था त्या साधकाला त्या योग्याला प्राप्त होते, ते सद्गुरूच्या कृपेने प्राप्त होते की सर्व काही मनुष्याने डोळे लावून घेतले किंवा नाकाकडे पाहिलं किंवा या चार मुद्राचं अवलोकन जरी साधन घेतलं आपल्याला, परंतु मन आकळत नाही. परंतु शेवटी ज्यावेळेला मनच स्थिर होईल आणि मन शांत होऊन मनातले जे संकल्प विकल्प आहात ते स्थिरावतील आणि त्या स्वरूपाच्या ठाई एकरूप होतील, त्यावेळेला खऱ्या अर्थानं सद्गुरूची कृपा होऊन सद्गुरूचं स्वरूप कसं आहे हे त्याला आपोआप त्याला त्याच्यामध्ये त्याला अनुभवाला येईल म्हणले.
लीन झाले चतुष्ट अंतकरण नाटवे मी तूपन जीवा शिवाचे केपन समरस झाले असे.
मग आता लीन झाल्याच्या नंतर चार प्रकार अंतकरण एक झाले, जीवाचं शिवाचं त्या ठिकाणी मग मिलन झालं आणि मग खऱ्या अर्थानं चार चार मन बुद्धी चित्त अहंकार अशा अंत ठिकाणी चार भावात हे चतुष्ट अंतकरण म्हणलेलं आहे याला. तर हे स्थिर झाले पाहिजे. मग आता मन मनही स्थिर झालं पाहिजे, बुद्धी स्थिर झालं पाहिजे, चित्तही स्थिर झालं पाहिजे.